उंच उंच जाणार पाखर आभाळाला मिठी, परदेशाची साद निघाली तोडून रेशीम नाती. दूर देशी तो पोर निजावा, माय इथे अंगाई गाते. साठी गेली काठी साठी पाणी पित्याच्या डोळा येते. येशील केव्हा परतून बाळा, मनी अनामिक काहुर उठत. वाट पिलाची पाहत आहे एक रिकाम घरट, एक रिकाम घरट, एक रिकाम घरट.
मयूरच्या गावी? अगं पण आता त्याचं लग्न झालं ना, तुला कशाला तिथे जायचंय?
आई, मला त्याच्याशी बोलायचंय.
अगं मग त्यासाठी गावाला कशाला जावं लागतं? फोनवरही बोलू शकतेस तू.
आई, या गोष्टी फोनवर नाही बोलता येणार.
नाही, मग मी तुला परवानगी नाही देऊ शकत. हे बघ, गाव नवीन, आपण तिथे कोणाला ओळखत नाही, त्यात तुझ्यासारख्या तरुण मुलीला एकटीला मी नाही पाठवू शकत.
आई प्लीज अंडरस्टँड, मला तिला भेटणं गरजेचं आहे.
हा समीर सरपोतदारांना केव्हापासून ओळखतो?
समीर सरपोतदारांना केव्हापासून ओळखतो हे मला माहीत नाही.
ही कुणाची तरी आहे ना मोठी खेळी आहे समीरला अडकवण्यासाठी.
आपली चिमणी पाखरं आता दुसऱ्याच्या अंगणात जाऊन चिवचिव करणार. नाही, याचा आनंदच आहे मला, पण
पण काय, अहो मुलींच्या आयुष्यात हे असंच असतं. आपल्या अंगणात मनसोक्त बागडायचं, पण संसार मात्र दुसऱ्याच्या घरात मांडायचा.
ओ, समीर गोडबोलेवर खुनाचा आरोप आहे, तुम्ही त्याला नाही भेटू शकत.
एक मिनिट, त्याच्यावरचा खुनाचा आरोप सिद्ध व्हायचा आहे.
अहो, समीर खुनी आहे की नाही हे आपण कोण ठरवणार? ते सर्वस्वी कोर्ट ठरवेल.
परमेश्वरा, परमेश्वरा, काय चुकलं आमचं? का वागतोयस तू आमच्याशी असं? का आमची परीक्षा घेतोयस तू? नाही परमेश्वरा, नाही, आता सहन होते सगळं. तू आम्हाला जेवढी जेवढी म्हणून दुःख दिलीस ती भोगायची तयारी आहे आमची, पण यांना कधीही न बरा होणारा आजार आमच्या नशिबात सुनमुख नाही आणि नातवंडांचं प्रेम आम्हाला कधीच मिळणार नाही. तेही सहन करायची तयारी आहे परमेश्वर. आणि आता हे असं, समीरला पोलिसांनी अटक केली. माझा समीर बाकी काहीही करू शकेल पण कुणाचा खून नाही करू शकणार. परमेश्वर, माझा समीर कधीच कधीच कुणाचा खून नाही करू शकणार.
परमेश्वर, परमेश्वरा, अरे आम्ही त्याच्यावर केलेले संस्कार इतके तकलादू नाहीयेत रे. अरे आमचा समीर असं करूच शकत नाही. परमेश्वरा, आता तूच यातून काहीतरी मार्ग दाखव.
कोमल मॅडम नमस्कार. तुम्ही इकडं?
हो, मीच. समीरचं कळलंच असेल तुम्हाला.
हो कळलं. म्हणजे मॅडम तुमचाही संशय आमच्यावरतीच?
हे बघा बाबन, जर का तुम्ही हे सगळं केलं असेल तर हे योग्य नाही.
मॅडम असं कसं होईल? अहो समीरराव आमचे चांगले मित्र आहेत आणि हे मी का करू?
हे बघा, सर्वांचा संशय फक्त तुमच्यावरच येतोय. इव्हन आमच्या वकीलबाई सुद्धा तुमच्यावर संशय घेत होत्या. रात्री तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन समीरला भेटलात. समीरने सांगितलं मला सगळं.
अच्छा, म्हणजे समीरराव आमच्या विरोधातच बोलले असतील, चिडलेत ना आमच्यावरती. पण खरं सांगू का मॅडम, मी राठोडना भेटलो, मी त्यांना सांगितलं समीरराव आमचे चांगले मित्र आहेत, त्यांना अजिबात त्रास देऊ नका. म्हटलं आपल्या ओळखीने काही झालं तर झालं. मी तिथं समीररावांना भेटलो, पण ते माझ्यावरतीच भडकले. आता याच्यामध्ये माझा काय दोष सांगा ना
पण त्याला असं वाटतं की तुम्हीच.
मॅडम. हे असं कसं असू शकेल? आणि हे करून मला काय मिळणार आहे? आणि हे असं जर असतं तर मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो असतो का?
मला मला काहीच कळत नाहीये.
हो, सगळंच अवघड होऊन बसलंय. मॅडम मी तुम्हाला एखादा वकील देऊ का? नाही नाही, म्हणजे बरेच वकील माझे चांगले मित्र आहेत म्हणून म्हटलं. आणि फीची चिंता करू नका, मी आहे ना. खरं तर समीर रावांना वकील आम्हीच देणार होतो, पण आमच्यावरती कोणाचा विश्वास नाही ना. मॅडम मी देऊ वकील?
नको, धन्यवाद. मी वकील केलंय. माझी कॉलेजचीच मैत्रीण आहे, जयश्री.
जयश्री, ओ <laughs> जयश्री मॅडम खूप चांगल्या वकील आहेत बरं का त्या. आणि कोर्टामध्ये त्यांचा दबदबा पण आहे. आणि मुख्य म्हणजे आतापर्यंत त्या एकही केस हरलेली नाही आहेत.
त्या समीर रावांना या केसमधून बाहेर काढतील बरं का.
चला येऊ मी,
काही मदत लागली तर सांगा, आम्ही आहे सेवेसाठी. Okay okay okay, जनतेच्या सेवेसाठी असं म्हणायचं होतं मला.
आभारी आहे.
एक रिकाम घरट.
सोनल, मी जे ऐकले ते खरं आहे?
काय बाबा?
तुला त्या मुलाच्या गावाला जायचंय? पण का, कशासाठी?
बाबा, मला त्याला जाब विचारायचा आहे.
जाब कसला?
मला त्याला विचारायचंय त्याने माझी वाट का नाही बघितली?
म्हणजे तुझं प्रेम होतं त्याच्यावर?
नाही, पण त्याचं तर होतं ना.
मग
मग आता मला रिअलाइज झालंय की माझं त्याच्यावर प्रेम आहे.
काय?
हो बाबा.
सोनल, मग तुला आता त्याला का भेटायचं आहे?
बाबा, मला त्याला विचारायचंय, त्याचं माझ्यावर प्रेम होतं ना, मग माझी वाट का नाही बघितली? आणि बाबा, आता मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत.
सोनल, असा वेडेपणा करू नकोस तू. अगं जे झालं ना त्याचा विचार करू नकोस राजा. अगं पुढच्या आयुष्याचा विचार कर. प्रत्येकाच्या आयुष्यात असं काहीतरी घडतच असतं, म्हणून काय आपण जगणं सोडून द्यायचं नसतं.
बाबा, हे मला सगळं समजतंय, पण मला त्याला एकदा भेटायचंय, त्याला जाब विचारायचंय. यापुढे मी तुमच्याकडे काही मागणार नाही बाबा.
सोनल, याआधी मी तुला कुठल्याही गोष्टीला नाही म्हटलेलं नाही.
एवढी कोणती मोठी गोष्ट मागितली आहे बाबा तुमच्याकडे? फक्त जाऊन तर यायचंय ना.
आता असा हट्ट करू नकोस की जो मला पूर्ण करता येणार नाही.
आणि कोणी काहीही म्हटलं ना तरी मी जाणारच.
सोनल, हट्ट करू नकोस.
का? आज परवानगी विचारतेय म्हणून तुम्ही नाही म्हणताय. उद्या जर न सांगता निघून गेली तर काय कराल?
सोनल,
मारा मारा ना. माझ्या भावना तुम्हाला कधीच समजणार नाही.
सोनल, अगं एक बाप म्हणून स्वतःला माझ्या जागी इमॅजिन करून बघ, म्हणजे तुला कळेल मला काय म्हणायचे ते.
जाऊ देत ना बाबा, मी कशाला उगाच तुमच्याशी वाद घालते.
सोनल, सोनल, अगं बाळ नको ग असं वागूस.
हॅलो,
हॅलो स्मिता, विशाखा बोलते.
हां बोला, कशा आहात?
मी ठीक आहे, तू कशी आहेस? अगं कोमलकडनं कळलं समीरचं. असं कसं अचानक?
खरंच काही कळत नाही आम्हाला सुद्धा. पण कोण तो सरपोतदार आहे त्याच्या खुनाच्या बद्दल समीरला अटक झाली आहे.
अरे देवा,
पण खरं तर समीर त्यांना ओळखत सुद्धा नाही हो. अहो आपण मध्यमवर्गीय माणसं, अशा प्रकरणाची आपल्याला सवय नाही हो. पोलीस हा शब्द उच्चारला तरी कापरं भरतं आपल्याला. आणि त्यात पोलीस आपल्या समीरला येऊन पकडून घेऊन गेलेत.
काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. कोमलचेही प्रयत्न चालले आहेत समीरला सोडवण्याचे.
हो, पोरीचा आधार आहे म्हणूनच मी आणि हे अजून खचलो नाही होत. नाही तर काय केलं असतं कोण जाणे.
स्मिता, एवढी काळजी नको करूस ग, होईल सगळं व्यवस्थित. आणि भाऊजींना टेन्शन घेऊ देऊ नकोस, त्यांच्या तब्येतीची काळजी घे.
हो, मला त्यांच्या तब्येतीची खूप काळजी वाटते हो. त्यांची सगळीकडे खूप धावपळ होती.
भाऊजी आहेत का तिथे? मी बोलू का त्यांच्याशी?
नाही हो, ते केसच्या संदर्भात बाहेर गेलेत. ते आले की मी त्यांना फोन करायला सांगते. हं
अगं नाही, त्यांना कशाला सांगतेस, मीच करीन ना फोन. बरं ठेवू?
हो ठेवा.
ठेवते.
बरं.
एक रिकामं घरटं.
काय हो, काय एवढं निरखून बघताय? आत्ताच खायला घातलंय मी.
या टँक मधल्या माशांचं कसं असतं ना विशाखा, या एवढ्याशा पेटीलाच आपलं सगळं जग मानून चालतात ते आणि त्यातच रममाण होतात. त्या व्यतिरिक्तही काही विश्व आहे याचा पत्ताही नाही आहे त्यांना. पण माणसांचं तसं नसतं. अगदी ठरवून दिलेलं आयुष्य जगताच येत नाही त्यांना.
का हो, असं का म्हणता?
आता आपल्या सोनलचंच बघ ना, किती स्वप्न पाहिली होती आपण तिच्या आयुष्याबद्दल. तिला MBA करायला फॉरेनला पाठवावं म्हणून रात्रीचा दिवस करतोय मी.
अहो मला माहित नाही का?
पण आपल्या मुलीला त्याचं काही वाटत नाही हे कळल्यावर मात्र वाईट वाटतं. आपल्या मुलींनी कोणासमोर कधी झुकू नये, त्यांना कोणासमोर हात पसरावे लागू नयेत म्हणून आपण त्यांना एवढं शिकवलं, एवढं मोठं केलं, पण त्याचं त्यांना काही आहे का?
का हो, काय झालं?
विशाखा, आपल्याला मुलगा नाही याचं मला कधीच वाईट वाटलं नाही. उलट आपल्या दोन्ही मुलींना मी ते आपले मुलगेच आहेत असं समजूनच ट्रीट करत आलो. मी बाप म्हणून कुठे कमी पडतोय का ग?
का हो, असं का बोलता? दोघींपैकी कोणी काही बोललं का?
नाही, कोणी बोललं नाही. माझं सोनल बरोबर बोलणं झालं.
काय म्हणाली?
तो तिचा कोण मित्र आहे ना, तो त्याच्या गावी जायचंय म्हणे. का विचारलं तर जाब विचारायला त्याला, का नाही थांबलास तू माझ्यासाठी म्हणून. आता कसं समजावू हिला? वेळ ही वाळूसारखी असते, हातातून निसटली की निसटली, धरून ठेवता येत नाही हातात.
तुम्ही नका काळजी करू, मी समजावीन तिला.
नाही नाही, तू नको समजावू. हे बघ, कोमलला सांग, त्या दोघी बहिणी असण्यापेक्षा मैत्रिणी जास्त आहेत. तिने सांगितलं की लगेच पटेल तिला.
ठीक आहे, मी कोमलला सांगते तिला समजवायला.
विशाखा, मी माझं जाणं कॅन्सल करू का ग?
का हो?
अगं माझं मनच लागणार नाही तिथे. या मुलीने जीवाला नसता घोर लावून ठेवलाय.
अहो काहीतरी वेड्यासारखं काय बोलताय? नाही म्हणजे तुम्हाला जायचं नसेल तर माझी काही जबरदस्ती नाहीये, पण तुम्हीच म्हणत होतात ना फॉरेनचे डेलिगेट्स येणार आहेत म्हणून, आणि हे प्रोजेक्ट तुमच्यासाठी ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणून.
मग तुम्हीच केला नाहीत तर कसं होईल? हं,
अगं पण हे सगळं मी कोणासाठी करतोय? आपल्या पिलांसाठीच ना. आणि त्यांचंच जर का हे असं असेल तर माझं लक्ष कसं लागेल तिथे?
तुम्ही नका काळजी करू, दोन्ही मुलींची काळजी घेईन मी. फक्त आई म्हणून नाही, तुमच्या अपरोक्ष वडील म्हणूनही काळजी घेईन मी त्यांची. खरंच तुम्ही काळजी नका करू इथली, निर्धास्त जा. मी तुमची बॅग भरते. काय चुकलं आमचं? आमच्याच दोन्ही मुलींच्या बाबतीत असं का घडलं? तळ हाताच्या फोडासारखं जपलंय आम्ही त्यांना. आणि ज्या दिवसाची प्रत्येक आई वाट बघते.
अगं जयश्री, काल मला बबन भेटला होता, पण त्याच्या बोलण्यावरून मला असं काही जाणवलं नाही की त्यांनी हे सगळं काही केलं असेल म्हणून.
तुला एक सांगू का, ही माणसं फार लबाड असतात. कुठला चोर त्याचा गुन्हा कधीच कबूल करत नाही आणि त्यात बबनसारखी माणसं तर फारच हुशार असतात. बरं ते जाऊ दे, तुला समीरचे बाबा भेटणार आहेत का?
का?
अगं या वकीलपत्रांवर त्यांची साईन हवी होती.